आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून.
मंडळी नमस्कार. शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी सांगोला नगर परिषदेत मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल जंगी विजयी सभेचं आयोजन केलं आणि या सभेला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. मंडळी, या सभेमध्ये शहाजी बापूंच्या निशाऱ्यावर कोण कोण असणार आहेत याकडं संपूर्ण तालुकावासियांचं लक्ष लागलेलं आहे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला नगर परिषदेची निवडणूक संपली आणि या नगर परिषदेमध्ये शिवसेनेनं एक हाती सत्ता स्थापन केलेली आहे. शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार अर्थात आनंदाभाऊ माने हे निवडून आले आणि दुसरीकडं त्यांचे जवळपास 15 नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. तर मंडळी, दुसऱ्या बाजूला सांगोला शहर विकास आघाडीच्या पदरात केवळ 8 जागा पडलेत. मंडळी, या घवघवीत एक हाती यशामुळं माजी आमदार शहाजी बापू पाटील यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला आहे आणि त्यांनी आज मतदारांचं आभार मानण्यासाठी सांगोल्यात विजयी सभेचं आयोजन केलेलं आहे. मंडळी, ही विजयी सभा सांगोल्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात थोड्याच वेळात म्हणजे ठीक 7 वाजता सुरू होण्याची शक्यता आहे. मंडळी, या सभेला गर्दी जमू लागलेली आहे आणि या सभेकडं संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. हे लक्ष का लागून राहिले तर मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला नगर परिषदेच्या निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या मोठ्या प्रमाणात फैरीत झाल्या होत्या आणि या आरोप प्रत्यारोपांमध्ये शहाजी बापूसुद्धा अग्रेसर होते. मंडळी, शहाजी बापू पाटील यांच्या कपाळाला गुलालच नव्हे तर मातीसुद्धा लागू देणार नाही इथपर्यंतची टीका बापूंवर झाली होती. अर्थात बापूंनी या टीकेला जोरदार प्रत्युत्तरही दिलं होतं आणि शिवाय कपाळाला माती न लावता बापूंनी कपाळाला गुलाल लावून घेतला आणि याच गुलालाचा जल्लोष करण्यासाठी बापूंनी सांगोल्यात सभा आयोजित केली आणि ही सभा थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. मंडळी, सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शहाजी बापूंनी एकाकी झुंज देत एवढं मोठं यश संपादन केले आणि दुसऱ्या बाजूला सांगोला शहर विकास आघाडीमध्ये शिवसेना, भाजप आणि दीपक आबा साळुंके पाटील यांचा गट समाविष्ट होता. मंडळी, ही दुरंगी लढत वाटत असली तरीही या लढतीमध्ये विश्वेश झपके अर्थात PC Zapke sir यांच्या पॅनलनंही मोठी रंगत आणली होती. त्यामुळं ही लढत त्या अर्थानं तिरंगी झाली होती. मात्र मुख्य सामना हा सांगोला शहर विकास आघाडी आणि शिवसेना यांच्यामध्ये होता आणि या दुरंगीच त्या अर्थानं म्हटल्या जाणाऱ्या लढतीमध्ये शहाजी बापूंनी मोठ्या फरकानं एक हाती विजय संपादन केलेला आहे.
मंडळी, शहाजी बापूंना सांगोला शहरात इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे आणि त्याचमुळं या यशाचा जल्लोष साजरा करण्यासाठी आणि मतं दिलेल्या तमाम मतदारांचा आभार मानण्यासाठी शहाजी बापूंनी या विजयी सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि मंडळी, ही सभा थोड्याच वेळात छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सुरू होत आहे. मंडळी, शहाजी बापूंनी सांगोला नगर परिषदेत मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते त्यांचा सत्कारही झालेला आहे. मंडळी, या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहाजी बापूंसह नगराध्यक्ष आनंदाभाऊ माने यांच्यासह नवनिर्वाचित 15 नगरसेवकाचाही जाहीर सत्कार केला होता. मंडळी, इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळाल्यामुळं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर शहाजी बापूंची इमेज आणखीनच वाढल्याचं दिसतंय. आणि मंडळी, त्याच कार्यक्रमामध्ये शहाजी बापूंनी दीर्घ असं भाषण केलं होतं. मात्र मंडळी, मुंबईत झालेल्या भाषणामध्ये शहाजी बापूंनी आपल्या विरोधकातल्या पहिल्या फळीतल्या कुठल्याही नेत्यांना त्यांनी टार्गेट केल्याचं दिसत नाही. आणि याला पार्श्वभूमी होती ती म्हणजे नगर परिषदेमध्ये 2 जागा बिनविरोध काढल्या. मंडळी, या 2 जागा बिनविरोध निघाल्यानंतर शहाजी बापूंचा सूर काहीसा बदलल्याचं दिसून येत होतं. त्यामुळं निवडणुकीच्या काळात शहाजी बापू जे सडेतोड आणि तीक्ष्ण स्वरूपाची टीका करत होते ते शहाजीबापू मुंबईत झालेल्या सभेमध्ये थोडेसे नरमल्याचे दिसून आलं. आणि मंडळी, मुंबईत ही सभा असल्यामुळं कदाचित त्यांनी त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप, टीका किंवा प्रतिटीका केली नसेल असा समज होता. मात्र मंडळी, आता आपल्या रणांगणात म्हणजे सांगोल्याच्या भूमीमध्येच ही विजयी सभा होत असल्यामुळं शहाजीबापू नेमकं बोलणार काय याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मंडळी, सांगोल्यात होणाऱ्या या सभेकडं लक्ष लागून राहण्याचं महत्त्वाचं आणखी एक कारण म्हणजे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावरही आरोप प्रत्यारोप झाले होते. मंडळी, पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जोरदार लढत शहाजी बापूंची दिली, मात्र यामध्ये शहाजी बापूंचा एक हाती विजय झाला होता. मंडळी, या विजयानंतरही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापुरात एका पत्रकार परिषदेमध्ये शहाजी बापूंनी लोकांना भावनिक करून ही निवडणूक जिंकली अशा आशयाचं विधान केलं होतं आणि या विधानाला शहाजी बापूंनी अद्याप प्रत्युत्तर दिलेलं नाही आहे. तर दुसऱ्या बाजूला शहाजी बापूंवर वेगवेगळ्या माध्यमातून विरोधकांकडून टीका हे होताना दिसते. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर शहाजी बापू काही प्रमाणात शांत झाल्याचं दिसत आहेत. मात्र त्यांच्यावर होत असलेल्या आरोप प्रत्यारोपांना ते या सभेमध्ये नक्की प्रत्युत्तर देतील अशी त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे.
मंडळी, थोड्याच वेळात सांगोल्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या विजयी जल्लोष सभेला सुरुवात होत आहे आणि या सभेच्या ठिकाणी कार्यकर्ते जमण्यास सुरुवात झालेली आहे. या सभेच्या ठिकाणी नगराध्यक्ष आनंदभाऊ माने यांच्यासोबतच शिवसेनेचे निवडून आलेल्या 15 नगरसेवकांचा सत्कार केला जाणार आहे. आणि मंडळी, या सभेसाठी मोठी जय्यत तयारी सुरू केल्याचं दिसते. कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमणार असल्यामुळं खुर्च्यांची मोठी यंत्रणा लावल्याचं दिसते. आणि मंडळी, सांगोल्याच्या कानाकोपऱ्यातून असंख्य कार्यकर्ते, शिवसैनिक या सभेसाठी येताना दिसत आहेत. मंडळी, या सभेमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या सत्कारानंतर शहाजी बापूंचं अगदी धडाकेबाज भाषण होण्याची शक्यता आहे. आणि या भाषणामध्ये शहाजी बापू हे नेमकं कुणाला धारेवर धरणार, त्यांच्या निशावर नेमकी कोणकोणती नेते मंडळी आहे हे अगदी थोड्याच वेळात कळणार आहे. तर मंडळी, सांगोल्यात होत असलेल्या या सभेकडं सर्वांचं लक्ष लागून राहिले. शहाजी बापूंच्या कपाळाला माती लागणार नाही अशा विधानाला प्रत्युत्तर हे शहाजी बापूंच्या कपाळाला गुलाल लावूनच देण्यात येत असल्याचं दिसतंय. आणि मंडळी, शहाजी बापूंचे समर्थक आणि कार्यकर्ते बापूंनी कपाळाला लावलेला गुलाल आणि त्यांच्यावर होत असलेली टीका याला धरून पोस्टसुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल केल्याचं दिसतंय. आणि मंडळी, बापूंचा कपाळाला लागलेला गुलाल हा आजच्या सभेमध्येही दिसणार आहे आणि त्याच अनुषंगानं गुलालाचा जल्लोष करण्यासाठी बापूंनी ही भव्य अशी जंगी सभा आयोजित केलेली आहे. मंडळी, अगदी काही वेळातच या सभेला सुरुवात होते आणि या सभेमध्ये शहाजी बापू हे कुणावर तोफ डागणार की आपली तलवार भविष्यातल्या युती आघाडीसाठी काही काळ म्यान करून ठेवणार याची प्रचंड उत्कंठा लागलेली आहे आणि ही उत्कंठा येत्या काही मिनिटातच संपण्याची शक्यता आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
ज्यांनी माझ्या कपाळाला माती मिळणार नाही म्हटले त्यांना सर्वसामान्य जनतेने दिलेली ही मोठी चपराक आहे.
अच्छा बापू, इतका मोठा दावा केला जात होता, राज्यातले मोठे नेते मंडळी त्यांच्याकडून प्रचारात उतरले जात होते. सांगोला शहर विकास आघाडीकडनं स्वतः मुख्यमंत्री सभेला आले होते, पालकमंत्र्यांनी मोठं लक्ष गाठलं होतं. तुम्ही आता मधल्या काळात ते सगळं क्लिअर केलेलं आहे, परंतु एक हाती हा जो विजय आहे, कारण नगराध्यक्षपद तर तुमच्याकडे आलेलं आहे, पण नगरसेवक पदाच्याही सर्वाधिक जागा तुमच्याकडे आलेल्या आहेत, तर याचं नेमकं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
हे सर्व श्रेय सांगोला शहरातील तमाम मतदार जनता आया बहिणींना मी देतो, कारण एका स्वाभिमानी लढाईला माझ्या ह्या जनतेनं भरभरून आशीर्वाद दिला आणि स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुखापासून आपला तालुका हा स्वाभिमानी राजकारण करणारा तालुका ही प्रतिमा जी आपली आहे ती पुन्हा एकदा सांगोला शहरातील तमाम मतदारांनी जतन केली.
बापू, मधल्या काळात तुम्ही असंही विधान केलं होतं की मिळून आम्ही पुढचं राजकारण करू महायुतीमध्ये. आता नेमकं काय सुतोवाच काय द्याल तुम्ही?
हा निर्णय आमचे पक्षप्रमुख आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब घेतील. शिंदेसाहेब जे मार्गदर्शन करतील त्या मार्गदर्शनानुसार सांगोल्याची शिवसेना पुढील वाटचाल करेल.
बापू, विकास कामाच्या अनुषंगानं तुम्ही मुद्दे मांडले होते. विकास जर झाला असेल तर तो बघा, नसेल तर मत देऊ नका, असं तुम्ही आवाहन केलं होतं. जनतेनं हे खरं ठरवलंय का?
निश्चितपणानं जनतेनं विकासाला मतदान भरघोसपणानं दिलेलं आहे. निधी आणण्यात यश मिळवलं. 50% कामं सुरू झालेली आहेत, 50% तांत्रिक मंजुरी अजूनही राहिलेली आहेत. पण मी एवढा शब्द देतो माझ्या तमाम सांगोलकरांना, येत्या 5 वर्षात सांगोला शहराचा चेहरा मोहरा बदललेला असेल आणि एक सर्व व्यापक सुविधेनं असलेलं शहर आणि एक सुसज्ज सुंदर असं शहर मी बनवून दाखवीन.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.